चाळीस पळाय गेला, सुटला. त्रेचाळीस सुटला आणि त्रेचाळीस मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. सात गाड्यामध्ये सहा गाड्या पळतायत. लढत अतिशय सुंदर. निकाल गेलाय कॅमेऱ्याकडं. त्रेचाळीसचा निकाल पेंडिंग निकाल आहे. चव्वेचाळीस सुटण्यासाठी सज्ज होतोय खाली. चव्वेचाळीस मध्ये एकला हॉटा हॉटेल राजा पंढरीचा राणा फॅन्स क्लब पळसी, दोनला महालक्ष्मी प्रसन्न युवराज मंडप साळसिरंबे, तीनला आई एकविरा प्रसन्न पनवेल, चारला भैरवनाथ प्रसन्न सूरज शेठ फडतरे कन्हैया शेठ फडतरे पळसगाव रॉयल ग्राफिक्स धोंडेवाडी विशाल पाटील अनपळकर. पाच वरती आहे रेणुका माता प्रसन्न संजय शेठ गायकवाड भिकवडी, सहाला भाग्यदेव प्रसन्न भुवन तानाजी इंगवले खरसुंडी दुसा किंग लक्षा, सात वरती अनिल शेठ माने घरणीकरांचा राजा आणि आठ वरती जयरमा प्रसन्न जुन्नर. हा हा गट क्रमांक चव्वेचाळीस सोडायचा आहे.
मगाशी गाडी क्रमांक बेचाळीस मध्ये सुंदर.